दिवाळी म्हटलं ना की आपल्या मनात त्या सगळ्या फराळाच्या आठवणी जाग्या होतात. बालपण, आपली आई, आईच्या हातचा फराळ आणि फराळ बनवतानाचे ते क्षण, गमती जमती, हे सगळं डोळ्यासमोरून तरळून जातं दरवर्षी. म्हणजे आईच्या हातची चव आपल्या हातच्या पदार्थांना नाही हे आपल्याला सुद्धा समजतं आणि मनात एक हुरहुर दाटून येते तिची आठवण येऊन. आता आपण सगळ्या जणी इतक्या बिझी असतो, घर, बाहेरची कामं, सगळंच लाईफ हेक्टिक असतं. मग अनेकदा असे सजेशन्स येतात की कशाला ती फराळाची दगदग करायची, 2-3 हजार देऊन मागवायचा सगळा फराळ, म्हणजे निदान दिवाळीत आपण थकणार तरी नाही. मान्य आहे, 2-3 हजार काही आपल्यासाठी जास्त नाहीत, पण मला असं वाटतं मग आपल्या मुलांच्या मनात दिवाळीच्या फराळाच्या काय आठवणी जमतील, आपल्यानंतर ते काय आठवतील? आईने आणलेली फराळाची पाकिटं, डब्यात ओतलेले फराळाचे पुडे आणि मग सजलेलं फराळाचं ताट. आईच्या हातच्या पदार्थांची चव म्हणून त्यांना काहीतरी आठवलं पाहिजे ना, असं मला स्वतःला वाटतं. म्हणून कितीही दगदग होऊ दे, रात्री जागून सकाळी लवकर उठून मी फराळाचे 4-5 पदार्थ तरी करतेच. कमी प्रमाणात का असेना पण ते करते. का तर माझ्या मुलांना नंतर आईच्या हातचा फराळ आठवावा किंवा त्यांनी त्यांच्या मुलांना आमच्या मम्मीच्या हातचं असं असं छान लागायचं असं सांगावं. दिवाळी म्हणजे फक्त सण नाही, दिवाळी म्हणजे आहे परंपरा, संस्कृती, संस्कार आणि ते आपण थोडीशी दगदग सहन करून आपल्या मुलांवर करायलाच पाहिजे.